बाई, आज सकाळच्या भाकरीला पाच वाजल्यात.
कस काय एवढा वेळ?
लय काम होतं आज सकाळपासून आतापासून कामच चालू आहे. गिरण होतं काल, ते सगळं पाणी धुवून धावून घर दारं पुसून धुवून परडी सारविली. लय काम होतं, आतापर्यंत काम गेलंय मला. आता शिक म्हणलं भाकरी करावं.
आता वाजले ना रात्रीचे सहा.
आता रात्रीचे सहा वाजले, पण काय करते बाई, सगळंच करणं महत्वाचं आहे.
सकाळच्या भाकरी रात्रीच्या सहा वाजता. आणि तुम्ही काय खाल्लं मग?
सकाळी सकाळी शेवायचा भात केलता तिखट, आणि तुझ्या बापाने खाल्ला, शिवने खाल्ला, मी तर अजून काहीच खाल्लं नाही, चहा प्यायलेली सकाळी. कामच पुरलं आता पुस्तूर. शिळीला दोनदा गवत आणलं, कोंबड्याला खायला टाकलं, पाणी ठुलं, धुणं धाणं इळकुंकड गेला मेळ नाही. आता ही भाकर आता करून ठुली ना तुझ्या बापाला संध्याकाळी ते घरी येऊस तर करूस तर ती खाता यायची नाही. त्यांना आधीच दूध नाही खायला, आणि ते आज सकाळी नुसतं शेवायचा भात खाल्लेला आहे त्यांनी. मला संध्याकाळी पुन्हा चपात्या करावं लागत्या जेव्हा जेवायचे म्हणते तेव्हा.
मग एकच पप्पा पुरती.
एकच ती बी एक खात नाही तर चौकून मोडून टाकते तर तळ हाता इतकी चपाती खाते.
मग हे काय कर आता मला दे.
आधीच पीठ नाही बाई, पीठच आणलंय मी दादू पुन्हा त्यांच्याकडून.
बरं जाऊ दे मग काय कर, एक एक दे आणि एक
न्या जा बाई, न्या जा. मी आम्ही संध्याकाळी संध्याकाळी चपात्या करतो तर आम्हाला दोघांना बी. लस नको, एकच कोणी होऊन काय करते.
नाही, एक दिन एक तू खा. एक बस झाली.
संध्याकाळी असे बी मला करावंच लागेल चपात्या. मग काय कर, आता जेवढ्या होत्या तेवढ्या ने तुला. संध्याकाळी आम्हाला दोघाला चपात्या करीत होत. मग मी आणणार आहे दळण, पण आता आता बनत आहे का उद्या जळाला
मग दळण नाही आणायचं मग काय खायचं?
नाही. गव्हाचं दळण आणायचं, आता जावा का उद्या जावा का, लांब आहे, टाईम लागतो.
हम्म.
संध्याकाळी मग भिव वाटतं अंधारा इंधाराचं. काहीतरी भाजी करते,
काय करते भाजी?
काहीतरी करते ना बाई. काल आहे का आपल्याला बाजाराचा पत्ता?
हम्म.
भोपळा आलाय आपल्या गंजीवर,
हम्म. मग भोपळाच कर.
भोपळाच करते मग. लय चांगला असतो बाई भोपळा, आपला गावरान भोपळा आहे. गरम भाकरी बरोबर जवसा चटणी, शेंगदाण्याची चटणी, लोणचं, तुमचे पाच पकवान बाजूला राहून द्या, इतकं चांगलं लागते. गरम गरम ज्वारीची भाकर आणि जवसा चटणी, नाही तर ठेसा आणि लोणचाची फोड, पण भाकर गरम पाहिजे,
आणि बाजरीची शेव.
नाही तर लई शिळी तरी पाहिजे सकाळची संध्याकाळी.
हम्म.
आणि बाजरीची नाही, ज्वारीची लई चांगली लागते. मी ज्वारीचीच खाल्ली होती रात्री. गावरान ज्वारी ना, ज्वारी ज्वारी बी लय नमुने निघलेत आता.
हम्म. कर मग आता भाकरी.
आता भाकरी तर करावंच लागते ना.